सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गुढीपाडव्यानिमित्त नववर्ष स्वागत समिती आणि nashik महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रम तिसऱ्या दिवशीपर्यंत सुरू आहे. आज सकाळी साडेसहा वाजेपासून पाडवा पटांगण येथे महारांगोळीला सुरुवात झाली. यावर्षी स्वदेशी हा या सर्व कार्यक्रमाचा विषय घेऊन भरडधान्य माध्यमातून स्थानिक अन्न याचे महत्त्व अधोरेखित करणारी ही अनोखी अशी महारांगोळी असून तब्बल बहात्तर बाय बहात्तर फूट म्हणजेच पाच हजार सहाशे पंचवीस चौरस फुटांची महारांगोळी साकारण्यात आली आहे. या महारांगोळीसाठी तब्बल बाराशे किलो नाचणी, तीनशे किलो वरई, चारशे किलो बाजरी, शंभर किलो मूग, पन्नास किलो कोदरा, चारशे किलो ज्वारी, दोनशे किलो राळा, शंभर किलो उडीद आणि दोनशे किलो मसूर अशा एकूण तीन हजार किलो इतक्या भरड धान्याचा वापर करण्यात आला आहे. शंभर महिलांनी अवघ्या चार तासात ही महारांगोळी साकारली. भारत सरकारने संयुक्त राष्ट्रसंघासह दोन हजार तेवीस हे आंतरराष्ट्रीय पौष्टिक भरडधान्य वर्ष म्हणून घोषित केले होते. म्हणूनच त्यानिमित्ताने मिलेट्स, श्रीअन्न, तृणधान्य यांचे आपल्या आहारातील महत्त्व वाढावे या हेतूने ही भव्य रांगोळी साकारण्यात आली आहे. तसेच या रांगोळीतून राष्ट्रहितासाठी मतदान करा हा संदेश देण्यात आला आहे. दोन दिवस महारांगोळी नाशिककरांना बघण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. जास्तीत जास्त नाशिककरांनी प्रदर्शन बघण्यासाठी पाडवा पटांगणावर यावे असे आवाहन करण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.